रिसोड मालेगाव मतदारसंघामध्ये जे माजी आमदार होते त्याच्या कामगिरीवर आपण समाधानी आहात का?
नाही.
का बरं?
का बरं म्हणजे फक्त आमच्या गावात 100% लोकसंख्येपैकी 99% पूर्ण शेतकरी आणि शेतमजूर आहे. आजच्या परिस्थितीत पाऊस 2-3 वर्ष झाले एवढा पडून राहिला की हे पांदण रस्ते आमचे एवढे खराब झालेले की त्याच्यात शेतकरी काय शेतमजूर बी जाऊ शकत नाही, ढोर नाही, वासूर नाही, काही तुमचे जनावरं नाही, नेऊ शकत नाही. पहिली गोष्ट यांनी पांदण रस्ते करून द्यायला पाहिजे. किती वर्ष झाली येईल सत्तेत ते आम्हाला त्याचा काही विषय नाही त्याचा, परंतु 99% शेतकरी असल्यामुळं शेतीत तुम्हाला रस्त्याची आवश्यकता आहे. मला तरी वाटते माझ्या मतानुसार की बाबा आम्हाला पांदण रस्ते व्हायला पाहिजे.
बरं, तुम्ही नवीन चेहरा म्हणून कोणाला पाहू इच्छिता, अमित दादांना की नकुल दादांना?
नाही, नकुल दादा.
नकुल दादा का?
का म्हणजे ते आता त्यांचं ते सध्या तर इथून भेट देऊन गेले सर्व, समजा याच्यात सुखादुःखात याच्यात त्याच्यात एकांब्यात येतात ते. नंतरची गोष्ट पुन्हा कामाचे कामं करतात ते काम समजा थोडक्यात. आता आम्ही म्हणलो बा पांदण रस्त्याचं, तर ते पुढे आम्हाला आश्वासन दिले की बा आम्ही तुमचे पांदण रस्ते करून देऊ. हे असं कोणी काही आश्वासनच देत नाही ना.